चिरंजीव गणेश राजू बंडगर यांच्या 22व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. व्हावेत तुम्ही शतायुषी आणि दीर्घायुषी हीच सदिच्छा. गणेश, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या जन्मदिवशी तुमचं जीवन फुलांनी सजलेलं असावं आणि प्रत्येक क्षणात हसू आणि आनंद पसरलेला असावा. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुम्हाला यश आणि आनंद मिळो अशी माझी प्रार्थना आहे. तुमचा जन्मदिवस आनंद आणि सुखाने भरलेला असो. तुमच्या खास दिवशी तुम्हाला आशा, प्रेम आणि सुखाच्या सर्वात मोठ्या आशीर्वादांची प्राप्ती हो. तुमच्या जन्मदिवसाला खूप शुभेच्छा. शुभेच्छुक बंडगर, कोळेकर, शेंडगे आणि शिंगाडे परिवार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब यांचा, सन्माननीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व
कैवारी प्रबोधनकार सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदुस्थानचे हिंदू, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, सरसेनापती, महानेता, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
काळ असा होता की दिल्लीच्या मदतीला म्हणजे हिमालयाच्या मदतीला सह्याद्री जात होता, परंतु गेल्या 10-12 वर्षापासून गुजरात्यांचे पाय चाटणं जेव्हापासून महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी सुरू केलं तेव्हापासून मराठी माणसाची गळचेपी मुंबईत होत होती, महाराष्ट्रात होत होती. त्यामुळं तमाम मराठी माणसाची इच्छा होती की ठाकरे बंधूंनी एकत्र यावं आणि या मराठी माणसाच्या इच्छेचा आदर राखून माननीय उद्धवसाहेब ठाकरे व माननीय राजसाहेब ठाकरे आज एकत्र आलेले आहेत. आज एकत्र येत आहेत न तोवर भाजपच्या शिंदे सेनेच्या पोटात असा काही पोटशूळ उठलेला आहे की शिवसेनेचा जालीम उतारा जेव्हा या निवडणुकीत आम्ही देऊ, त्याला हाबाडा म्हणतो आम्ही मराठीत, जेव्हा हाबाडा दिला जाईल तेव्हा हे जमिनीवर आल्याशिवाय राहणार नाहीत आणि मराठी माणसाची मान मुंबई आणि महाराष्ट्रात उंचवल्याशिवाय राहणार नाही.
शिवसैनिक आणि मनसैनिकांसाठी आज हा विजयाचा दिवस आहे आणि येणाऱ्या भविष्यातल्या विजयाची ती नांदी आहे. आज बरेच वर्षापासून आज आमच्या सगळ्यांचाच आनंद गगनात मावत नाहीये.
हे तिथे फोटो घेऊ की,
बरेच वर्षापासून आमची इच्छा होती की दोन्ही बंधू एकत्र यावे आणि आज संपूर्ण सोलापूर महाराष्ट्र काय म्हणजे आज मुंबई आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची हे जे आम्ही स्लोगन देत होतो, तर परत आता एकदा मुंबई ठाकरेंचीच हे येणाऱ्या भविष्यामध्ये दिसून येईल.
हे फोटो घेऊ
आणि नुसती मुंबईच नाही तर अख्खा महाराष्ट्र आज ठाकरेंचाच आहे हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये कळेल. संपूर्ण जनतेची सेवा करण्यासाठी आज हे दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राला आनंद झालेला आहे. आज शिवसैनिक मनसैनिकांना आनंद झालेलाच आहे, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला आज आनंद झालेला आहे. आणि मुंबईमध्ये जर मराठी माणूस त्याचा टक्का वाढायचा असेल, मराठी माणसाचा त्याला न्याय मिळायचा असेल तर ठाकरे बंधूंशिवाय पर्याय नाहीये. आणि आज हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र झालेत. आज मनसैनिक आणि शिवसैनिक या दोघांच्या वतीने मी आई तुळजाभवानीचे, खंडेरायाचे तसेच आज गणपती बाप्पाचे.
हा महाराष्ट्रात काय सांगाल यावर?
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्र ज्या क्षणाची वाट बघत होता, आम्ही सगळे शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, आम्ही ज्या क्षणाची वाट बघत होतो, आज आमचं स्वप्न पूर्ण झालंय. दोन्ही भाऊ आज एकत्र आलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्राला आनंद झाला आहे आणि निश्चितपणे विकास काय असतो हे भारतीय जनता पार्टीला या दोन भावांच्या माध्यमातून आता समजून येईल. कारण हे दोन भाऊ विकासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी राजकारण समाजकारण करतात आणि समोरची पार्टी फक्त जातीयवाद, धर्मात भांडणं लावणे, भावात भांडणं लावणे अशा पद्धतीचं राजकारण, दहशतीचं, धाक दपटशाहीचं, दादागिरीचं त्या लोकांनी राजकारण चालू केलेलं आहे. त्या त्यांच्या राजकारणाला महाराष्ट्रातली जनता कंटाळलेली आहे. नुकत्याच ज्या नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या, ती निवडणुकीमध्ये देखील हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी आमच्या विचाराचे लोक निवडून आलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला लक्षात आलेलं आहे की बाबा विकास काय असतो. कारण आता या दोन भावाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शहरी भाग असू द्या किंवा ग्रामीण भाग असू द्या, या दोन्ही ठिकाणी निश्चितपणे विकास होईल याची मला खात्री आहे.
परप्रांतीय विषयावर दोन्ही पक्षाची भूमिका एकत्रित काय असणार आहे?
बघा कसं आहे की परप्रांतीयांना जे लोक बाहेरची लोक महाराष्ट्रात राहत आहेत, मराठी बोलतायत, मराठी माणसाची अतिशय चांगल्या प्रकारे वागतायत, ज्यांना मस्ती नाही, जे दादागिरी करत नाही, अशा लोकांबद्दल आमचं काही म्हणणं नाही. परंतु तुम्हाला मराठी भाषा येत असताना देखील जाणून बुजून मस्तवालपणे इथं येऊन राहून, इथंच खाऊन, इथंच पैसे कमवून जर आमच्या लोकांवर अन्याय करत असाल तर त्या ठिकाणचा तो मुद्दा आहे. असा कुठलाही आता मुद्दा राहिलेला नाही. निश्चितपणे या महाराष्ट्रातील सगळी जनता या दोन भावांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहील, कारण या महाराष्ट्रातील जनता आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित झालेली जनता आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते या दोन भावांनी आता पूर्णत्वास आणले आणि त्यामुळे या जनता या दोन्ही भावांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील.
आजचा दिवस अत्यंत अविस्मरणीय आणि इतिहासात नोंद असणारा आजचा दिवस असणार आहे. आणि महाराष्ट्रात सकट सोलापूरमध्ये सगळ्या महाराष्ट्रातली जनता, मराठी जनता ही एवढी आज एकदम खुश झालेली आहे की ज्या वर्षानुवर्ष ज्या क्षणाची महाराष्ट्र वाट पाहत होता ते दोन बंधू आज एकत्र झालेले आहेत आणि त्यामुळं आज महाराष्ट्र जनता एकदम मनापासून आज एकदम खुश झालेली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.